ठरलं तर मग या मालिकेच्या सोळा डिसेंबरच्या भागामध्ये मधुभाऊ पूर्णपणे हतबल झालेले असतात आणि आता मधुभाऊंनी सगळी आशा सोडलेली असते. मधुभाऊ हतबल झालेले बघून कुसुम म्हणते, मधुभाऊ तुम्ही का आशा हरताय? अहो एकट्या चूक सायलीची नाही आहे, तुम्ही फक्त सायलीला दोष देऊ नका. सायलीने एकटीने हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं आहे का? याच्यामध्ये अर्जुनची सुद्धा तितकीच चुकी आहे. तुम्ही स्वतःला का बरं त्रास करून घेताय? मधुभाऊ म्हणतात, कुणाचीही चुकी असली ना तरी आता कोणत्याही बाबतीत कसलाही फरक पडत नाही कुसुम. हे बघ, आपलंच नाणं खोटं निघालं. दोघांचीही जरी चुकी असली तरी आपण या सगळ्यामध्ये सफर झालेलो आहोत. काहीही गरज नाही आहे, चूक कुणाचीही असली तरी आता हे नजर चुकवणं हे माझ्या आयुष्यामध्ये कायमचं आलेलं आहे, असं म्हणत मधुभाऊ स्वतःलाच दोष देत असतात. तोपर्यंत पूर्णाजी उठते आणि अर्जुन, या सगळ्यामध्ये तू आणि तुझी बायको दीड वर्ष गेली आमची फसवणूक करताय. कसं आहे ना, जिथे आपल्याला प्रेम आपुलकी माया वाटते ना, तीच माणसं तीच माणसं आपल्याला दुःखामध्ये आता लोटतात. आणि तू आता का नजर चुकवत आहेस रे? नजर वरती करून जरा वरती बघ, तुझ्या आईला दिलेलं तू दुःख बघ, तुझ्या आईच्या वाट्याला तू जे काही आणलंस ना ते बघ. आज तू आणि तुझ्या या खोट्या बायकोने आम्हाला जे काही केलं होतं ना ते सगळं सगळं धुळीला मिळवलेलं आहे. आम्ही तुमच्यावरती दाखवलेला विश्वास, आम्ही तुमच्यावरती दाखवलेलं प्रेम, हे सगळं तुम्ही आज धुळीला मिसळलेलं आहे, असं म्हणत पूर्णाई इकडे आता मोठ्या मोठ्या गोष्टी करत असते. आणि तोपर्यंत अर्जुन पूर्णाईला समजवण्याचा प्रयत्न जरी करत असला तरी पूर्णाईला कोणत्याही गोष्टी समजून घ्यायच्या नसतात. मग पूर्णाई म्हणते, या मुलीने आम्हाला सगळ्यांना एक वचन दिलं होतं, असं म्हणत पूर्णाई फ्लॅशबॅकमध्ये जात सायलीने दिलेलं वचन आठवते. सायलीने सगळ्यांना म्हणजे पूर्णाईला वचन दिलेलं असतं की काहीही झालं तरी मी या घरातल्या माणसांना जपेन, मी या घरातल्या माणसांचं मन जपेन, माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत या घरातील माणसांना कोणताही त्रास होणार नाही याची मी माझ्या परीने सर्वतोपरी काळजी घेईन. पूर्णाजी म्हणते, तुझ्या बायकोने दिलेलं वचन हे सुद्धा तिच्यासारखंच खोटं आहे, त्यामुळे त्यामुळे आज त्या वचनातून मी हिला मुक्त करत आहे, असं म्हणत पूर्णाई सांगते, आमची काळजी घ्यायला आता हिची काहीही गरज नाही आहे, आमची काळजी घ्यायला आम्ही समर्थ आहोत, असं म्हणत पूर्णाईने त्या वचनातून सायलीला मुक्त केलेलं असतं. आणि पूर्णाई म्हणते, आता यापुढे यापुढे आमची काळजी घेणं, आमच्यासाठी कोणतीही गोष्ट करणं याची काही जबाबदारी नाही आहे, असं म्हणत भूतकाळात जात पूर्णाईने या सगळ्याला आता पूर्णविराम लावलेला असतो की सायलीची काळजी नको, सायलीचं नातं नको आणि सायलीचं प्रेमसुद्धा नको, असं म्हणत पूर्णाई खूप कठोर झालेली असते आणि सायलीच्या बाबतीत आता जे तोंडाला येईल ते ती बोलत असते. सायली सांगत असते, पूर्णाई ऐका ना, ऐका ना मी काय बोलते ते, हे सगळं तुम्ही असं करू नका, प्लीज माझी गोष्ट ऐका.
पूर्णाई म्हणते, खबरदार खबरदार, आता मला कोणतीही गोष्ट सांगण्याचा बोलण्याचा काही प्रयत्न करू नकोस. मग सायली आता पूर्णाईकडे येते. पूर्णाई ऐका ना. पण पूर्णाई कुणाचंच काही ऐकायला तयार नसते. मग आता अर्जुन सायलीला सांगायला लागतो आणि सायली शांत व्हा. यावरती सायली म्हणते, सांगा ना तुम्ही पूर्णाईंना, हे जरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरी माझं नातं खोटं नव्हतं. कोणतंही नातं मी खोट्या पद्धतीने निभावलेलं नव्हतं. माझ्या गळ्यातलं हे मंगळसूत्र पण तितकंच खरं आहे. या मंगळसूत्रा इतकंच मी जपलेली नातीसुद्धा खरी आहेत. मी कोणतीही नाती खोट्या ह्याच्यावरती निभावलीच नव्हती. मी कोणतंही नातं खोटं म्हणून कधीच हे केलं नव्हतं. तुम्ही पूर्णाईंना समजवा ना, मी खरंच काहीही गोष्टी खोट्या केलेल्या नाही आहेत. प्लीज प्लीज तुम्ही पूर्णाईंना समजवा. असं म्हणत सायली आता आपल्या मंगळसूत्राची शपथ देत असते आणि आता अर्जुनला सांगत असते की तुम्ही सगळ्यांना समजवा. अर्जुन सायलीला समजवण्याचा प्रयत्न करतो. इकडे तोपर्यंत प्रतिमा आई तिच्यातली जागी होते आणि ती आता सायलीला सावरण्यासाठी जाते. सायली सायली असं म्हणत आता प्रतिमा समोर येते. पण त्याच वेळेला रविराज मात्र कठोर होतात. कठोर झालेले रविराज तिचा हात घट्ट धरून ठेवतात आणि प्रतिमा कुठेही जायचं नाही, सावर स्वतःला असं म्हणत प्रतिमाला ते आता हात धरून गच्च करतात. तोपर्यंत इकडे आता हा सगळा प्रकार चालू असल्यामुळे सायलीला आता बेशुद्ध पडते. सायलीला शुद्ध जाते, तिची मूर्छाच हरपते आणि ती या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा सगळ्यांना सांगायला लागच प्रयत्न करत असते. तिला मूर्छा आल्यावर ती मग प्रतिमाला अजून त्रास व्हायला लागतो. प्रतिमा आता पुन्हा सायली सायली असं म्हणत सायलीच्या दिशेने धावत पळत येत असते आणि सायली मात्र या सगळ्यामध्ये बेशुद्ध अवस्थेत असते. पण बाकी कोणाला म्हणजे प्रतिमा सोडून बाकी कोणालाही या सगळ्यामध्ये तिची अजिबात कीव येत नसते. मग मात्र आता इकडे विमल म्हणते, अर्जुन दादा एक काम करा ना, एक काम करा, लवकरात लवकर इथे तुम्ही जा आणि रूममध्ये सायलीताईंना घेऊन जा. सायलीताईंना पटकन रूममध्ये घेऊन गेलात ना तर काय होईल, त्यांच्यावरती पटकन पाणी वगैरे आपण उपचार सुरू करूया. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे इकडे लगेचच कल्पना जोरात ओरडते, विमल थांब, ती या घरची सून नाही आहे, ती या घरची सून नाही, ती या घरची कोणीच लागत नाही. जर ती या घरची सून नाही, कोणी लागतच नाही आहे, तर मुळातच तिला या घरामध्ये किंवा तिला या रूममध्ये नेण्याचा काडी मात्र काहीही गरज नाही आहे. खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये तू आता तिला रूममध्ये नेलंस तर अजिबात नाही, तिला तिच्या रूममध्ये थारा नाही म्हणजे नाही. असं कल्पनाचं हार्श बोलणं ऐकून इकडे आता सगळ्यांनाच खूप धक्का बसतो. तोपर्यंत आता मात्र इकडे प्रतिमा सांगत असते, कल्पना अगं असं काय करतेस, ऐक तरी कल्पना, ऐक तरी. पण कल्पना काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नसते आणि कल्पना पूर्णपणे पूर्णपणे चिडलेली असते.
तोपर्यंत मग आता कल्पना म्हणते, पूर्णाई, हिने तुम्हाला दिलेलं वचन जरी खोटं असलं, हिने तुमच्यासोबत केलेली कमिटमेंट जरी खोटी असली तरी एक शंभर नंबरी वचन मी तुम्हाला नक्कीच दिलं होतं आणि हे शंभर नंबरी वचन मी पूर्ण करणार म्हणजे करणारच. या सगळ्यामध्ये त्या वचनाची पूर्तता मी करणार, असं म्हणत कल्पनाने आता आपलं वचन सगळ्यांच्या समोर मांडलेलं असतं. कल्पना सांगते, पूर्णाई, ज्याप्रमाणे या मुलीने तुम्हाला खोटं वचन दिलं होतं त्याप्रमाणे मी तुम्हाला खरं वचन दिलं होतं. ज्या वेळेला तुम्ही सायलीला एक्सेप्ट करायला तयार नव्हतात त्यावेळेला मी दिलेलं वचन मी आत्ता पाळणार. मी त्यावेळेला तुम्हाला सांगितलं होतं की पूर्णाई, सायली खूप चांगली आहे, पण ज्या वेळेला मला वाटेल की सायली या सगळ्यामध्ये कुठेतरी चुकते किंवा मी तुम्हाला जे वचन दिलं आहे किंवा सायलीचं जे काही म्हणणं आहे ते मी तुम्हाला सांगितलं होतं, पण सायली जर का चुकीचं वागली किंवा सायलीच्या हातून काहीही चूक झाली तर तर मी स्वतः तिला घराबाहेर हकलेन, हे माझं वचन होतं. आणि आज आज बाकी सगळी वचनं खोटी ठरली असली तरी माझं वचन कधीही मी खोटं ठरू देणार नाही. पूर्णाई, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यात माझं वचन मी पाळणार म्हणजे पाळणारच. आता वेळ आलेली आहे वचन पाळून सायलीला घराबाहेर काढण्याची, असं म्हणत इकडे आता चिडलेली कल्पना सायलीचा हात धरते आणि चल आता बाहेर चल असं बोलवायला लागते. तोपर्यंत इकडे आता सायली सांगण्याचा प्रयत्न करत असते की खरंच मी या सगळ्यामध्ये चुकले नाही, पण पण तिची बाजू ऐकायला कुणीही तयार नसतं किंवा तिची बाजू ऐकायला कुणीही बोलत नसतं. अर्जुन सांगतो, सायली, या सगळ्यामध्ये आपली बाजू कुणीही ऐकून घ्यायला आता तयार नाही आहे, ही वेळ नाही आहे आपण आपली बाजू सांगण्याची. तोपर्यंत कल्पना तिचा हात धर आणि चल बाद झाली तुझी नाटकं, आता वेळ आलेली आहे माझं वचन निभवायची, असं म्हणत तिचा हात धरून फरफटत फरफटत तिला आता घराबाहेर काढायला लागते. या सगळ्यामध्ये अर्जुन सांगत असतो, थांब थांब मम्मा, असं करू नकोस. पण कुठची मम्मा ऐकायला, मम्माला काहीही ऐकायचं नसतं, तिला फक्त सायलीला घराबाहेर काढायचं असतं आणि त्यासाठी कल्पना सज्ज झालेली असते आणि कल्पना तिचा हात धरते आणि फरफटत तिला आता घराच्या बाहेर काढते. हे करत असताना सगळ्या कल्पना आणि आता सायलीच्या मोमेंट, सगळ्या कल्पना आणि सायलीच्या गोड आठवणी, सगळ्या कल्पना आणि सायली यांनी शेअर केलेल्या एक प्रकारच्या बेस्ट मोमेंट आपल्याला दाखवल्या जातात आणि दोघेजणी ते आठवत असतात. कल्पना रागामध्ये आठवत असते तर सायली प्रेमामध्ये आठवत असते, पण कल्पनाला पाझर काही फुटत नाही. चिडलेली कल्पना थडाथड तिला धरते धरते आणि बाहेर काढते. त्यावरती मग मात्र अर्जुन तिला सावरतो. अर्जुन तिच्याजवळ येतो. इकडे आता कल्पना सांगायला लागते, खबरदार खबरदार, यापुढे जर या घरामध्ये दिसलीस किंवा या घरामध्ये येण्याचा प्रयत्न जरी केलास तर आज या घराची दारं तुला कायमची बंद झालेली आहेत.
आज या घरामध्ये या घरामध्ये तुला कोणीही अजिबात एंट्री देणार नाही. चल चालती हो. असं म्हणत इकडे आता सायलीला कल्पनाने हाताला धरून हकलून बाहेर काढलेलं असतं. आणि आता सायली या सगळ्यामध्ये स्वतःला खूप खूप एकटी समजते. तोपर्यंत मग आता इकडे अर्जुन येतो. कुसुमसुद्धा सायलीला उतरण्यासाठी जात असते. कुसुम सायलीला उचलण्यासाठी ज्या वेळेला जात असते त्यावेळेला आता मात्र कुसुमला धरून मधुभाऊ बाहेर नेतात. मधुभाऊ बाहेर नेतात आणि आता या सगळ्यामध्ये मधुभाऊ कुसुमला ह्या दोघींनाही म्हणजे सायलीला भेटूसुद्धा देत नाहीत. तोपर्यंत मग आता अर्जुन तिकडे येतो. सायली उठा, सायली उठा, लागलं तर नाही ना तुम्हाला, असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये सायलीला उचलून धरतो. सायली आता पूर्णपणे एकदम कोसळलेली असते आणि आता अर्जुन तिला म्हणतो, थांबा मिसेस सायली, तुम्ही कुठेही जाणार नाही आहात. जर का चुकी माझ्या एकट्याची, तुमच्या एकट्याची नाही आहे तर याची शिक्षा मी तुम्हाला एकट्यांना भोगू देणार नाही आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे अर्जुन सायलीला थांबवतो आणि तो म्हणतो, मम्मा सायली या घराच्या बाहेर जाणार नाही, कारण चूक एकट्या सायलीची नाही आहे. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करताना जी काही चूक केली किंवा तुझ्या दृष्टीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करताना आम्ही ज्या काही चुका केलेल्या आहेत त्या जर का आम्ही दोघांनी चुका केल्या असतील तर या सगळ्यामध्ये त्या चुकांचं प्रायश्चित्तसुद्धा आता मलाच मला एकट्याला नाही, मग तिला एकटीला मी भोगू देणार नाही आहे. मी सुद्धा या चुकांचं प्रायश्चित्त भोगणार म्हणजे भोगणार. आता या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी मी सायलीची साथ काही सोडणार नाही. कोणीही काहीही बोलू दे, मी सायलीला अंतर देणार नाही. असं म्हणत सायली, तुम्ही एकट्या हे घर सोडून जाणार नाही, मी तुमच्यासोबत घर सोडून येणार. असं म्हणत अर्जुनने सायलीचा हात धरून, चला मिसेस सायली, आपण दोघंही घर सोडून जायचं आहे. असं म्हणत अर्जुन आता सायलीचा हात धरतो आणि सायलीला घेऊन बाहेर जायला निघतो. तोपर्यंत मग मात्र आता इकडे अर्जुनचा हात आपल्या हातातून सायली काढून घेते. सायलीने हात काढलेला बघून अर्जुनला जरा धक्काच बसतो. काय झालं मिसेस सायली, चला आपण दोघंही हे घर सोडू. ज्या वेळेला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा विषय काढला होता त्यावेळेला आपण दोघांनीच ठरवलं होतं ना की आपण दोघांनी मिळून हे सगळं करतोय. मग जर का आपण दोघं मिळून हे करतोय तर शिक्षा शिक्षा तुम्ही एकट्याने का भोगायची? ते नाही मम्मा, हा न्याय अन्याय मी होऊ देणार नाही. सायलीवरती हा अन्याय अजिबात होऊ देणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही तुम्ही कुणीही एकट्या सायलीला दोष देऊ नका. मी सायलीसोबत घर सोडतोय. असं म्हटल्यावरती घरच्यांचे थोडे धाबे दणाणतात. पण सायली इकडे अर्जुनचा हात काढून घेते आणि ती सांगायला लागते, सर ही शिक्षा मला आहे, ही शिक्षा जी काही देते आहे ती मला आहे. या शिक्षेमध्ये तुम्ही अजिबात पडू नका.
त्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, नाही सायली, काहीही झालं ना तरीसुद्धा ही शिक्षा मी तुम्हाला एकट्यांना भोगू देणार नाही. शिक्षा ज्यांनी कुणी ज्यांनी कुणी हे केले ना त्यांना सगळ्यांनाच मिळाली पाहिजे. मग तुम्ही एकट्या का शिक्षा भोगणार? सायली सांगते, आत्ता हे घराबाहेर पाठवणं ही माझ्या एकटीसाठी शिक्षा आहे, पण ही जर का शिक्षा तुम्ही घेतलीत ना, तुम्ही जर का ही शिक्षा स्वतःला लावून घेतलीत तर मात्र तर मात्र हे सगळं एकदम कॉम्प्लिकेटेड होऊन जाईल. हे सगळं कॉम्प्लिकेटेड होईल आणि तेवढंच नाही तर या सगळ्यामध्ये म्हणजे आता ही शिक्षा घरच्यांनासुद्धा मिळेल. फक्त मलाच नाही तर घरच्यांना आणि बाकीच्यांना मला ही शिक्षा द्यायची नाही आहे. तुम्हाला जर का माझी इतकी काळजीच वाटत आहे ना तर या सगळ्यामध्ये तुम्ही फक्त इतकंच काम करा की मला म्हणजे माझ्या पूर्णाईला आणि या कुटुंबाला तुम्ही पूर्णपणे सांभाळा. काहीही झालं ना तरीसुद्धा या कुटुंबाला अंतर देऊ नका. या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला जपा. इतकंच तुम्ही माझ्यासाठी करू शकता. तुम्हाला माझ्यासाठी काही करायचं आहे तर हे इतकंच तुम्हाला करणं माझ्या मला अपेक्षित आहे. प्लीज प्लीज तुम्ही माझ्यासोबत येऊ नका. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन सायलीला पुन्हा पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करतो. सायली काही ऐकत नाही. मग आता मधुभाऊ इकडे सायलीचा हात धरतात आणि तिला फरफटत तिकडून घेऊन जायला निघतात. अर्जुनच्या तर पायाखालची जमीनच हादरते. या सगळ्यामध्ये अर्जुनला अर्जुनला स्वतःलाच आता खूप त्रास व्हायला लागतो आणि आता अर्जुन सायलीकडे पाहायला लागतो. सायलीला या सगळ्यामध्ये अर्जुन पुन्हा एकदा समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो, पण सायली मात्र कुणालाही काहीही ऐकायला, बोलायला आणि सांगायला बिलकुल तयार नसते. आणि त्यामुळे आता सायली हात जोडते आणि ती सांगते, मी या घरामध्ये प्रत्येक नातं जे जपलं होतं ना ते नातं खरं होतं. या घरातलं प्रत्येक नातं खरं होतं. प्रत्येक गोष्ट मी खरी केली होती आणि आता या सगळ्यामध्ये मी तुम्हाला हा विश्वास पुन्हा एकदा जिंकून दाखवेन की मी जे काही केलंय ते सगळं सगळं खरं होतं. हा विश्वास मी ज्या वेळेला पुन्हा एकदा जिंकून घेईन ना त्याच वेळेला त्याच वेळेला मी पुन्हा या घरामध्ये येईन आणि याची मला खात्री आहे. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी या घरामध्ये पुन्हा येईन. असं म्हणत आता इकडे सायली सगळ्यांची माफी मागते. सगळ्यांची माफी मागून सगळ्यांना पुन्हा एकदा वचन देते. वचन देऊन या सगळ्यामध्ये सायली आता तिकडून निघते. मधुभाऊ सायलीकडे पाहत असतात, तिचा हात धरतात आणि मधुभाऊ, कुसुम आणि सायली सगळेजण ज्या वेळेला जायला निघतात त्यावेळेला घडलेली गोष्ट खूपच भारी असते. ज्या वेळेला सायली आता घर सोडत असते, सायली घर सोडत असताना मात्र सायलीला मागून आवाज ऐकू येतो. आवाज ऐकायला येतात आणि आता सायली थबकते.
सायली ज्या वेळेला थबकते तेव्हा सायली मागे वळून पाहते. मला नाही ना इकडून लवकर जायचं, मला इथेच थांबायचं आहे ना, असे छोट्या तन्वीचे आवाज तिच्या आता मात्र कानामध्ये घुमत असतात. आवाज घुमत असताना सायली पुन्हा एकदा थांबते आणि ती त्या आवाजांचा मागोवा घेते. आत्ता पण ते आवाज तिचा पाठलाग सोडतच नसतात. सगळे आवाज एकत्र, संमिश्र सगळे आवाज, सगळ्या आवाजांच्या या ह्याच्यामध्ये सायलीला काहीतरी आपलं इकडून तुटलंय, काहीतरी सुटलंय, काहीतरी राहिलंय, आपण इथे काहीतरी खूप मोठ्या गोष्टी सोडून चाललोय असं वाटत असतं. पण त्याला आता पर्याय नसतो. जाण्याशिवाय तिच्या तोंडात किंवा तिच्याकडे आता कोणताही पर्याय नसतो. सायली ते सगळे शब्द ऐकत, सगळ्या शब्दांचा मागोवा घेत एक एक पाऊल पुढे टाकत असते. कुसुम तिचा हात धरते. चल सायली, आता इथे तुझं काही राहिलेलं नाहीये, असं म्हणत ती सायलीला या सगळ्यामध्ये हाताला धरते आणि तिला फरफटत तिकडून घेऊन जाते. सायली मागे वळून पाहत असते. अर्जुनची अवस्था खूप बिकट असते आणि या सगळ्यामध्ये सायली आता एकटक घराकडे पाहते, घराकडे पाहते, पाहता पाहता ते आवाज ऐकत असते आणि फायनली सायली निघून जाते. सायली निघून जाते. इकडे अर्जुन रडत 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 तिकडेच उभा राहतो. अर्जुनला सगळं जग संपल्याचं फिलिंग आलेलं असतं. या सगळ्यामध्ये सायली हे आपलं जग होतं. आज आपण आपलं प्रेम व्यक्त करणार होतो, पण काय वेळ आली आपल्यावरती. आज आपल्याला आपलं प्रेम तर सोडा, पण सायलीसुद्धा आपल्यासोबत नाही आहे असं म्हणत अर्जुनला आता स्वतःलाच खूप त्रास होतो. हतबल होऊन अर्जुन आता खाली बसतो. इकडे आता मधुभाऊ, कुसुम आणि सायली कुसुमच्या घरी येतात. मधुभाऊ खूप हतबल झालेले असतात आणि आता या सगळ्यामध्ये मधुभाऊंना काय करू हे कळतच नसतं. असं म्हणत मधुभाऊ आता इकडे येतात, सोफ्यावरती बसतात. आता कुसुम येते, सायली येते. कुसुम विषय बदलण्यासाठी म्हणते, मधुभाऊ मी काय करते माहिती आहे, पटकन खिचडी टाकते आणि ना खिचडी खाऊया, कारण तुमची औषधाची वेळसुद्धा निघून गेलेली आहे. त्यामुळे त्यामुळे औषधाची वेळ निघून गेल्यामुळे पटकन काहीतरी खा आणि औषधं घ्या. यावरती मधुभाऊ म्हणतात, औषधं कशासाठी औषधं घेऊ? ही औषधं घेऊन आता या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये मला जगायचं नाही आहे, अजिबात नाही. आणि त्यामुळे त्यामुळे आता ना मला अजिबात काही नको आहे. यावरती कुसुम म्हणते, मधुभाऊ हे बघा, जो काही विषय आहे ना तो आपण उद्या बोलू. आता आपण शांत चित्ताने शांत चित्ताने झोपूया आणि त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही तुम्ही निवांत काहीतरी खिचडी खा, गोष्टी म्हणजे आता गोळ्या घ्या आणि झोपा. मधुभाऊ चिडतात आणि कुसुम या सगळ्यामध्ये तू आता म्हणजे हे सगळं नॉर्मल आहे, गंभीर नाही आहे प्रकरण असं दाखवण्याचा प्रयत्न तर बिलकुल करू नकोस. प्रकरण खूप गंभीर आहे आणि याला माफी नाही.
या सगळ्यामध्ये मी कोणालाही माफ करणार नाही आहे. मला असं वाटतंय की हे औषधं गोळ्या घेणं किंवा या ह्याच्यामध्ये आता हे बरं होणं हे सगळं न केलेलंच बरं. त्यापेक्षा माझा जीव जाऊन मी मेलेलं बरं. हे सगळं पाहण्यापेक्षा, असं आत्मसन्मानाची माझ्या होळी लावण्यापेक्षा मी मेलेलं बरं, कारण याच्यामध्ये मला जगण्याचा आता काहीही अर्थ उरलेला नाही आहे. ज्या मुलीवरती मी इतके संस्कार केले, ज्या मुलीच्या स्वाभिमानासाठी मी इतका स्वतःला बाप समजत होतो की मी की खूप अभिमान करत होतो की सायली माझी मुलगी आहे, आज सगळा अभिमान गळून पडलाय, आज सगळा मान पान गळून पडलाय. आज मला जगायची इच्छा नाही आहे. जर जेलमध्येच लवकरात लवकर फाशी झाली असती ना तर बरं असं मला वाटायला लागले. पण सायली सायली आज खूप चुकीचं वागली असं म्हणत मधुभाऊ आपल्याच गोष्टी सांगत असतात आणि सायलीला माफ करायला येतं किंचित सुद्धा तयार नसतात. आणि मधुभाऊंचं हे सगळं बोलणं ऐकून आता मात्र कुसुम काहीच बोलत नाही. कुसुमला या सगळ्यामध्ये सायलीला माफ करावं असं वाटत असतं, पण मधुभाऊ तयार नसतात. तोपर्यंत अर्जुन इकडे आता कल्पनाला सांगत असतो, मम्मा तू तरी समजून घे ना, मम्मा तू तरी समजून घे, माझी गोष्ट तरी ऐक. यावरती आता कल्पना चिडलेली ऑलरेडीच असते आणि कल्पना म्हणायला लागते, काय समजून घेऊ अर्जुन, म्हणजे तू आमची फसवणूक करत राहिलास, तू आम्हाला सगळ्यांना धोका देत राहिलास गेले दीड वर्ष, गेले दीड वर्ष आमची फसवणूक होत राहिली तरीसुद्धा तरीसुद्धा समजून आम्हीच घ्यायचं. गेले दीड वर्ष आमच्यासोबत इतका मोठा धोका होत राहिला तरीसुद्धा तरीसुद्धा समजून आम्हीच घ्यायचं. काहीही झालं, काहीही होऊ दे, तरीसुद्धा समजून आम्हीच घ्यायचं. का अर्जुन, का असं वागलास तू आमच्यासोबत? असं म्हणत चिडलेली कल्पना आता खूप रागावलेली असते आणि बास झालं, काहीही झालं ना तरी आता मला गोष्टी सहन होत नाही आहेत, मी इथे थांबणार नाही आहे असं म्हणत मी मला स्वतःला संपवते आणि कल्पना आपल्या रूममध्ये निघून जाते. स्वतःला संपवण्यासाठी कल्पना निघून जाते. मग घाबरलेले सगळे सुभेदार परिवार धावत पळत कल्पनाकडे मम्मा दार उघड, दार उघड असं म्हणत येतात. तोपर्यंत अर्जुन येतो. सगळेजण कल्पनाला दार उघडायला सांगत असतात. कल्पना दार उघडत नाही. एकदम टोकाला कल्पनाने घेतलेला निर्णय, त्याच्याचमध्ये आता सायलीसोबत झालेला हा सगळा प्रकार, सगळेच जण खूप हादरलेले असतात. आता या सगळ्यामध्ये कल्पना सायलीला माफ करेल का किंवा सायली स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकेल का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.